हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. तुम्हा सगळ्यांना माझा जय भीम. आज चालू आहे आमच्या घरी मांड्याची तयारी. रुपा चुरायली पीठ. रुपाले पीठ चुरता येते, पण मांडे नाही जमत. जसे पाहिजे तसे जमतात, पण लय उशीर लागते तिले. आणि मी मांडतो आता बाहेर चूल. या वातावरणाच्यानं काही मांडे खाता येऊन नाही राहिले, कारण चुलीवर करा लागतात मांडे आणि पाण्यानं सगळी जागा ओली होते चुलीची. हे पहा, इटा अजून ओल्या हात, पण हे इटा पेटतात की नाही काय माहीत. रात्री काल पण नाही आलं, रात्री पण नाही आलं, त्याच्यानं सोकल्या असतील जराशा. हे लाईनी चूल आहे, पण हिच्यावर बसत नाही रांधणं, म्हणून इटायची चूल मांडायला लागते. मी मांडतो आता चूल. चूल मांडायला मस्त पीठ मुरते. घेतो मग मांडे टाकून. आज लय दिवसाबाद उन्हाळा असला की नाही दुसरं जेवण गोड नाही लागत, पोळी भाकरी. उन्हाळा असला म्हणजे रस आणि मांडे, रस आणि मांडेच खायची मजा येते आणि खाऊ वाटतात ते पण. भरल्या आता चुलीत गवऱ्या. उन्हाळ्यात फक्त थोडीशी तकलीफ घ्यायला लागते गवऱ्या थाप्याची. पावसाळ्यातही लय मस्त चत्तात हे गवऱ्या चुलीत पाणी तप्यासाठी. एक बार चूल भरली जाव नाही पाहिजे, बातच चत्तात हे. आता कोणचं दही नाही चक्कीत. हे पाच चूल पेटली आपली मस्त आता. आणि मी घेतो आता न्यायरी करून जराशी. सगळे आपापल्या कामात चालू आहेत, व्यस्त येईल. यायले काही थांबत नाही मी आज. प्रज्वल आंघोळ करू राहिला. हा काय ब्रेड केले मी तुपात गरम, खाय तेच मस्त लागतात. आज काही कोणाची वाट नाही, कारण आज स्वयंपाक करावं लागते बाई. मी घेतो जराशी न्यायरी करून. न्यायरीसाठी गरम केलं मी तुपात ब्रेड, एकदम कलर आला मस्त त्याला लाल लाल. आणि चहा लय मस्त लागते आणि मला लय आवडते म्हणून मी खातो. पण आज कोणाची वाट नाही, कारण आज मला स्वयंपाक करायला लागते मांडायचा. चूल पेटली, पेटून वाया चालली. ब्रेटा गरम करायलाच टाईम गेला मला आज. आता खायला जाते अर्धा घंटा, म्हणजे झालं मग चूल इजून मोकळी.
तुम्ही चहा ठेवजा रे परत. चहा लय गोड झाला.
अजून आणला तुम्ही पाव भरला तुम्ही?
हा.
डबल पाव.
किती आणलं ते?
अर्धा किलो.
मग तीन पाव आणायचं असतं ना. आई, आई, ये ना इकडे नाश्ता करायला या. घेतली न्यायरी करून घाई घाई. हे पा, पीठ बी मस्त मुरलं आपलं आता. चला मांडे करायला बाहेर. आणि रांधणं नेऊन ठेवलं मी पहिलेच. माय बाई, ऊनही आज झपाट्यानं वाढू राहिलं बा. खालीच तेल लावून घेतो आता रांधण्याले. वर रांधण्याले तेल लावायचं म्हटलं की गरम होते रांधणं, म्हणून खालीच लावून घेतो तेल. गरम झाल्यावर मग तेल लावता येत नाही याले. चोपडं केलं हो रांधणं ते आता. मग आपण तर पाणी लावत नाही याले, नाही फोडं कशी येऊ राहिले मग? लोकांच्या घरी मस्त आहेत लहान लहान तंबरेट, मग किती मस्त काळेशार असतात ना ते. तरी आपलंही चोपडं झालं आता, काही दिवसानं होईन हे लय. पाणी कोणाला ठेवलं आता एवढ्या उन्हात अंग धुयाले?
थंड घ्यायला जात नाही अंगाचा घाम.
ठेवतो मग उतरून मी. तुम्हाला डायरेक्ट मांडे दाखवले की तुम्ही म्हणता मांड्याचा व्हिडिओ दाखवा. पहा आता रोज रोज मांडे केले तर मग रोज रोज शूट करायचा का व्हिडिओ? मस्त जमला रे. अरे बापा रे.
3-4 किलो मी आपण आणलं तर एक कट्टा 50 किलो.
पीठ कडक आहे ना बाई, चुरलंही ना.
नाही, ढेप आहे ना रे, ते आहे ना, दोन्ही आहे ना.
मीच करत असतो मांडे, असं काही नाही की डायरेक्ट मांडे दाखवले म्हणजे कोणी करीन मांडे. माझ्याशिवाय माझ्या घरात कोणीच मांडे करत नाही. लईच मग गरज पडली, कोण्या पाहुणे रावणे आले, म्या जर केले नाही तर आई करते देवा जाडे जुडे. आज रुपानं लहान प्लेट ठेवली हिच्यावर झाकण.
उंडे काही जास्त करायचे नाहीत आज, जेवढे प्लेटीत बसतील तेवढेच करतो. हिनं लय कडक चुरलं ना पीठ कसं हो? उंडे करायला लोक आपलं रान्नं तपते.
पीठ गाळतो तो म्हणीन स्वयंपाक करते काय?
चांगलं खायला लय गोड लागतात मांडे, पण सगळं धुपट जाते डोळ्यात. हवा फिरवायली बाहेर इकडे तिकडे, हवा फिरली की धुपटाई फिरते आणि डोळ्यात जाते. झाले आपले उंडे. उंडे झाल्यावर करायचं पैपटाला तेल लावून घ्यायचं मस्त चौकून.
पाणी गेल्यावर.
पण उंडे करताना एक लक्ष ठेवायचं का पहिला उंडा कोणचा आहे आणि तोच उंडा घ्यायचा, कारण तो उंडा मुरते मग आणि मांडा मस्त येते. त्यासाठी उंडे करून ठेवत असतात. त्यासाठी करून ठेवतो मी उंडे. रान्ना तपला नाही आपलं अजून. काळ्या आणता का रे याच्यात कोणी?
आता काळाच कोणता आणू बाई, निघाल नाही ना हो.
इकडे कोठारच्या काळना.
बाबू.
कोठ्यावर कायची?
कोठ्यावर काय नाही.
अहो ते पाटल्या आहेत ना सडेल सुडेल हो.
घे रे तू काढ बरे.
ते राहू दे, तो कागद उडीन ना, तेच पाटलंय तिच्यावर.
मागं पुढे काळी करणं बाई चेकते ना.
ते तर केली ना मग.
ते म्हटलं नाही ना हो.
बाहेर असेल ना पाना.
झाली आता हे पुरी लाटून. हे घ्यायची अशी हातावर आणि जिकडे जिकडे जाडा जाडा जाडे जाडा आहे तिकडे तिकडे असं दाबायचं हातानं.
हे ना भुरकी पावडर लाव जरा ती.
हा चक्कीवाला मांडायचं पीठ जाडा काऊन देते हो?
काय
त्याला कोणा सांगितलं जाड्या पिठाचे मांडे येतात म्हणून? आता आला की म्हणतोच त्याला.
बाई दारू बसला की गाडी बैल टाकून देत.
तोच मोठा मोठा दिसायला पहिला.
नाही रे, त्या फुगे आल्या त्या लेकराई. तिकडे घर बाकी.
मांडा झाला की अशी घडी मारून ठेवायची रांजण्यावर आणि हा खालचा मांडा होईल.
ते घडी होते. काठं बिठं त्याचे मस्त चांगले, कच्चे नाहीत राहत. आणखी मांडा करायचा. त्याचे जेवढे असे थापून नाही येत तसे लाटून बारीक येतात, नाही तर मग काठ जाळे आल्यावर मांडा फाटते, मंदात पतला होते तर. आणि लाटल्यावर एकदम एकसारखा मांडा येते. रुपे आय टाकतं का भाकरी? हे झाले मग आईल दे पाठवून, हे रान्न उतराले. आज लय लहान मांडा झाला. हे असा कडक इथला मस्त लागते हा किल्लाय. असाच ठेवायचा याच्यावर. हे झाले आपले मांडे. आता रुपानं भाजी काय केली काय माहीत, आता घरात आत गेल्यावर पत्ता लागीन. आणि मी काही खात नाही मांडे, म्हणून आता रुपाला टाकायला लावतो मी भाकरी, ते बी चुलीवरच्या. रुपाया खात नाही मांडे, रुपाला आवडत नाही मांडे. आई उतरवर अन्न हे.
हो ना, पोतं काढून घे.
हे मांडे खात नाही म्हणजे हे गरम गरम चांगले नाही लागत, सगळं तेल तेलाचा वास येते. आणि मग संध्याकाळी खाणार आहो मी, कारण आत्ताच्या जेवणाला जेवणार आहो भाकर आणि संध्याकाळी खाणार आहो मांडे, म्हणून एवढे सगळे करून ठेवले. जास्त खाता खाता उरतातच मग माहिशावर येतातच संध्याकाळी. हे मांडा लाल हुरायला वाई.
हो ना हो बाई. ते काय त्याच्यावर पोतं खराब आहे करून हे का?
हा मांडा काढू का?
मांडा का बाकी कर.
ते पोते ओले झाले की तसेच काळे होतात, आपण सगळ्या पाण्यातच ठेवतो.
झालेच ते कावी.
ते पोत्याने यासाठी उतरावं लागते, त्याला हवा लागली की फुटते ते रान्न म्हणून.
हे पोतं इथं ओलं आहे मग.
चला घ्या आता झालं हे. बाईले म्हणलं भाकरी टाकून दे, मी आधी शकतो नाही टाकलंय.
हो व रुपा मस्त खणखणीच आहे.
भांडे घासले त्याचा स्वयंपाक झाल्यावर चला पाहू आता रुपानं काय केलं भाजी, कारण प्रज्वलले भूक लागली मांडे पाहूनच. रुपानी काय काय बनवली भाजी पाहू आपण आता. हे पा भाकरी बी टाकल्या रुपानं मस्त चुलीवर एकदम लाल लाल शेकल्या.
असं चटपटीत जेवण असलं की आमच्या प्रज्वलले लय लवकर भूक लागते. नाही तर मग प्रज्वलच्या मिनता करा लागत, प्रज्वल जेवण कर, जेवण कर. बनवतो मी प्रज्वलसाठी ताट. वाव, रुपानं बनवलं मटण. आज आहे आमच्या घरी मटण आणि मांडे. आणि असं जेवण असल्यावर प्रज्वलले भूक लागणार नाही मग तर लय झाली. म्हणून तर बनवून राहिला तो, भूक लागली, भूक लागली. काय आणखी मामीनं रसही बनवला असेल ना रे? मटण बनवलं तर रस बनवला. आणि रुपानी बनवला मटण आणि रस.
मी रस नाही खात.
रस आणि मांडे.
मी रस खात.
रस खात नाही मग?
आमच्या इथं मटण आहे, मटण.
मटण.
काय?
अरे रस आणि हे खायचं असते मांडे. आणि थोडी तिखट भाजी मटणाची थोडी काय. हे पा, प्रज्वलचं ताट झालं तयार. चल.
मी रस खात.
रस खात नाही तर नको खाऊ, मी खाणार आहो. पण घे, चल बस. जेवायला सगळ्याच्या मागून आज पण आज जेवायला मांडे केले, पण मांडे आत्ताच काही खात नाही मी, खाणार आहे संध्याकाळी. आता जेवायला आहे मटण, मस्त चुलीवरची भाकर शेकून आणि निंबू आणि कांदा.